बॉसनी यावर्षी दिवाळीला बोनस फक्त सोनपापडी दिला ना, तर ह्या बॅगमधला त्याचा लॅपटॉप आणि डेटा लीक करणार. लॅपटॉपच नाही देणार. थांब, व्हिडिओ काय बघतोस? यावर्षी फक्त बोनस देऊ नकोस, मग तुला बघतो. हा, राब राब राबायचा वर्षभर, हा, आणि त्या सोनपापडीसाठी, हा. अरे बोनस नको काय? एक पगार द्यायचा आणि काजू, बदाम, पिस्ता, जे काय हसतो तो मोठा मोठा द्यायचा. नुसता 70 वाली सोनपापडी दिल्या म्हणजे काय तुमच्या काय दिवाळीचा बोनस होतो काय? सुट्ट्या मागितल्या की ये टार्गेट है, वो टार्गेट है, तुमचा वो चलता है, वो हमारा दिवाली में हम क्या वो शंकरपाल्या खाने का क्या? पैसा द्या, बोनस द्या, नाही तर लॅपटॉप फेकून देणार त्या मायला तुझ्या.